टिटवाळा मांडा परिसर पुन्हा अंधारात, ट्रान्सफॉर्मरचा स्फोट, नागरिक हैराण. टिटवाळा पश्चिमेकडील मांडा येथील माऊलीकृपा परिसरातील वीज पुरवठा समस्येने पुन्हा एकदा डोके वर काढले आहे. वीज वितरणात सातत्याने होत असलेल्या तांत्रिक बिघाडांमुळे नागरिकांचं आयुष्य अक्षरशः अंधारात गेले आहे. गेल्या काही आठवड्यांपूर्वी 19 जून रोजी मोठे झाड वीज वाहिनीवर कोसळल्याने 3 विजेचे पोल उखडले गेले आणि ट्रान्सफॉर्मरही नादुरुस्त झाला होता. त्यातून सावरत असताना आज सकाळी पुन्हा 6:30 वाजता माऊलीकृपा परिसरातील 200 केव्ही क्षमतेच्या ट्रान्सफॉर्मरमध्ये ऑइल लिकेजमुळे जोरदार स्फोट झाला. परिणामी ट्रान्सफॉर्मर पूर्णपणे बंद पडला आणि संपूर्ण परिसर अंधारात गेला. या स्फोटामुळे माऊलीकृपा बिल्डिंग, आझादनगर, संतोषी माता चाळ, एकविरा कॉलनी, पंढरीनाथ भोईर चाळ आणि परिसरातील अनेक भागांमध्ये तब्बल 12 तासांहून अधिक काळ वीज पुरवठा बंद आहे. त्यातच अनेक सोसायट्यांमध्ये मोटारच्या साहाय्याने पिण्याचे पाणी वर टाकीत चढवले जात असल्याने पाणी टंचाई देखील वीज पुरवठा खंडित झाल्याने निर्माण झाली होती. वारंवार घडणाऱ्या या प्रकारांमुळे नागरिकांमध्ये संतापाची भावना उफाळून आली आहे. झाड कोसळणे, ट्रान्सफॉर्मर स्फोट, लाईन बिघाड या घटनांनी महावितरणाच्या कार्यक्षमतेवर संशय निर्माण होत असून कायमस्वरूपी उपाययोजनांची मागणी जोर धरत आहे. महावितरणाच्या टिटवाळा शाखेचे अभियंता गोडविंदे यांनी सांगितले की नवीन ट्रान्सफॉर्मर बसवण्याचे काम युद्धपातळीवर सुरू असून लवकरात लवकर वीज पुरवठा पूर्ववत करण्यासाठी प्रयत्न सुरू आहेत. तरीसुद्धा दिवसेंदिवस गंभीर होत चाललेली ही वीज समस्या आता तरी प्रशासनासाठीही आव्हानात्मक ठरत असून नागरिकांनी यावर ठोस उपायाची अपेक्षा व्यक्त केली आहे. Maharashtra update 24, Ajay Shelar, Titwala.